दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा श्री गाडगे महाराज मिशन मुंबईद्वारा संचालित श्री संत गाडगे महाराज बालगृह दर्यापूर येथे सकाळी 5 वाजता शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाल पाटील अरबट, पोलीस पाटील अश्विनी गोपाल अरबट व त्यांचे दोन चिरंजीव मल्हार अरबट, आयुष अरबट दीपावली सण साजरा करण्याकरिता बालगृहात हजर झाले. बालगृहामध्ये उपस्थित सर्व मुलांना प्रथम सुगंधी उटणे लावून व त्यानंतर मोती साबणद्वारे आंघोळ घालण्यात आली. स्वतः दोन्ही भावांनी मुलांसोबतच आंघोळ केली व त्यानंतर सर्व मुलांना पंचारतीने ओवाळून सामूहिक प्रार्थना व आरती करण्यात आली. त्यानंतर उपस्थितांना दीपावलीचा फराळ वाटप करण्यात आला. फराळाचे वाटप झाल्यावर सकाळी 7 वाजता फटाके फोडून मुलांनी दीपावलीचा खरा आनंद घेतला व गोपाल पाटील यांच्या कुटुंबांनी सकाळी 5 वाजता दरवर्षीप्रमाणे यावर्षीही उपस्थिती दर्शविली. तसेच मुलांना दीपावलीचा फराळ सुद्धा वाटप केला. त्याबद्दल बालगृहाचे अधीक्षक रितेश देशमुख यांनी त्यांचे आभार मानले. या प्रसंगी बालगृहाचे संचालक गजानन देशमुख उपस्थित होते. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.